वाली करायचं. चांगला निघाला दादा तर चांगलं आहे, नाही तर म्हणले बाबा लेकी बाळीचं फार अवघड आहे म्हणले बाबा.
रात्रभर झोपायचं.
कसं सांगा गेलं फार पुष्कळ आहे, परंतु आता टाइम भरपूर आहे आम्हाला.
या.
आव रत्नासारखी जतन केली, अन चिमणी माझी उडून ग गेली. चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
पहा म्हणले बाबा, लेकी बाळीचं काम आहे. जास्त माया म्हणले कोणाला तर माईला. कारण माय म्हणले बाबा सगळ्या देखत रडती. कशी? माय रडती पदराला धरून, माय रडती पदराडून. पहा म्हणले बाबा, माय कशी रडती?
हा.
अन माय रडती पदराडून, अन माझी हरण चालली बाई मला सोडून, हरण चालली बाई मला सोडून, माझी हरण चालली बाई मला सोडून.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
बायाचं रडणं कसं राहतंय? सगळे देखता रडणं राहतंय, पण गड्याचं रडणं कसं राहतंय? एकांतात राहतंय.
मनातल्या मनात असते.
कारण बाप सुद्धा रडतो.
हो.
पण कधी एकांतात रडतो, त्याला माहित आहे. सगळ्या देखता रडाव तर पहा म्हणले बाबा, सगळ्या घरामध्ये आक्रोश होईल. म्हणून बाप कसा रडतो? पोरीचा बाप रडतो मंडपाला धरून, बाप रडतो मंडपाला धरून, अन हृदयातलं काळीज मला चाललं सोडून, हृदयातलं काळीज मला चाललं सोडून, हृदयातलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
पहा म्हणले बाबा, बहीण भावाचं नातं.
हो.
बहीण भावाचं नातं म्हणजे लहानपणी फार भांडणं करायचे. आणि नवरीला हळद लागली की जास्त कोण रडतंय?
भाऊ. भैया.
भाऊच रडतोय. भैया, भैया, भैया रडतो, भैया. आहा, ये रे भांडणं करतो. हा. हा? भैया रडतो जास्त. भैया कसा? माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. कशामुळं? माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोनू सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
शेवटी पहा म्हणले बाबा, कारण हे वाक्य म्हणजे फार अनमोल आहे. हे वाक्य कसं आहे? कारण मुलीचं जर दैव फुटलं तर फार अवघड आहे, जितेपणी यमपुरी. आणि तिचं जर नशीब उजळलं तर तिच्यासारखं म्हणजे बाबा या दुनियेत नाही. म्हणून कसं, अन ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली, अन लावलेली माया आज वायाला गेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अव रत्नासारखी बाळा रे, बाळा, बाळा. अन रत्नासारखी जतन रत्नासारखी जतन केली चिमणी माझी.
उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.